एरंडोल तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एरंडोल तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. एरंडोल नगर परिषद एकतीस हजार एकाहत्तर लोकसंख्या, अडगाव सात हजार सातशे अठ्ठावीस लोकसंख्या, आंबे पाचशे बत्तीस लोकसंख्या, आनंदनगर सहाशे सत्तावन्न, अंतुर्ली खुर्द एक हजार दोनशे आठ, बांबोरी खुर्द एक एक हजार नऊशे पंच्याहत्तर, बाम बांबोरी खुर्द एक हजार नऊशे पंच्याहत्तर, बामणे एक हजार दोनशे अडुसष्ट, भालगाव बुद्रुक एक हजार पाचशे एक्क्याण्णव, भाटखेडे दोन हजार नऊशे एकोणऐंशी, चोरटक्की सहाशे सदतीस, दापोरी नऊशे पचपन्न, धारागीर एक हजार एकशे सत्तावन्न, एरंडोल तीन हजार त्रेचाळीस, फरखंडे दोन हजार दोनशे पंच्याऐंशी, गालापूर एक हजार सत्तावीस, गणेशनगर एक हजार एकशे सत्तावन्न, हनुमंतखाडे माजरे तीनशे तेवीस, हनुमंतखेडे बुद्रुक सातशे त्रेचाळीस, हनुमंतखेडे सीम एक हजार एकशे एक्केचाळीस, जालू एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस, जानफल दोनशे बासष्ट, जावखेडे बुद्रुक तेराशे शहाऐंशी, जावखेडे खुर्द सोळाशे अठ्ठावीस, जावखेडे सीम दोन हजार सात, कडहोली तीन हजार छत्तीस, कासोडा तेवीस हजार सातशे सत्याहत्तर, काळे बुद्रुक एक हजार आठशे एक्केचाळीस, का कडके खुर्द एक हजार पाचशे एकतीस, कडके सीम पाचशे त्र्याण्णव, खारची बुद्रुक दोन हजार तीनशे एकोणपन्नास, खारची खुर्द एक हजार दोनशे एकोणतीस, खेडगाव एक हजार नऊशे पंच्याऐंशी, खेडी खुर्द एक हजार सहाशे त्रेचाळीस, मालखेडे बुद्रुक सातशे अडतीस, मुगपाट तीनशे पंचेचाळीस, नागडोली दोन हजार चारशे पचपन्न, नांदगाव बुद्रुक सहाशे एक्क्याण्णव, नांदखुर्डे बुद्रुक एक हजार पंचवीस, नांदखुर्डे खुर्द नऊशे पंधरा, निपाणे दोन हजार सहाशे छप्पन, पलसदल चारशे एकतीस, पठारखेडे आठशे चोवीस, पिंपलखोटे बुद्रुक तीन हजार दोनशे साठ, पिंपलखोटे खुर्द एक हजार चारशे सत्त्याऐंशी, पिंपलखोटे पी आर ट्रान्सफर दोन हजार वीस, पिंपरी बुद्रुक एक हजार चारशे शेहेचाळीस, पिंपरी सीम सहाशे सत्त्याऐंशी, पिंपरी पी आर ट्रान्सफर नऊशे तीस, रवंजे बुद्रुक दोन हजार नऊशे बारा, रवंजे खुर्द एक हजार चारशे एकोणीस, रिंगणगावन तीन हजार सातशे पासष्ट, सावडे पी आर ट्रान्सफर अठराशे अठ्ठेचाळीस, सोनबर्डे सोळाशे पन्नास, ताडे एक हजार सहाशे शहाण्णव, टकरखेडे एक हजार एकशे अडुसष्ट, तलई पाच हजार पंच्याहत्तर, टोली खुर्द एक हजार एकशे चौपन्न, उमर्डे एक हजार चारशे सतरा, उमरे सहाशे ब्याण्णव, उतरण अहिरहड चार हजार तीनशे अठ्ठावीस, उतरण गुज्जरहड चार हजार एकशे एकोणऐंशी, वैजनाथ एक हजार नऊ, वानखोटे एक हजार तीनशे दोन, वारखेडी नऊशे बत्तीस, विकरण पाच हजार सहाशे त्र्याहत्तर. मित्रांनो, एरंडोल तालुक्यातील एकूण चौसष्ट गावे लोकसंख्येसहित काही शहरे आहेत. तर मी सविस्तर माहिती सांगितली. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि एरंडोल तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.